UDISE Plus वरती सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी विद्यार्थी प्रमोशन सुरू झालं आहे. विद्यार्थी प्रमोशन कशा पद्धतीने पूर्ण करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या संगणकाचा कोणताही एक ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या सर्च बॉक्समध्ये UDISE Plus असे कीवर्ड सर्च करा. एक नंबरच्याच टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. UDISE plus dot G O V dot in आपल्यासमोर हे पेज येणार आहे. त्यानंतर log in for all modules या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूल तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणाहून आपलं स्टेट म्हणजे महाराष्ट्र सिलेक्ट करा. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर गो या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी आपला युजर नेम म्हणजेच UDISE code, तुमचा पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा विंडो आलेला असेल. प्रमोशन करण्यापूर्वी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता भासणार आहे त्या गोष्टी आपण समजून घेऊया. प्रमोशनसाठी UDISE वरती प्रमोशनसाठी सर्वात अगोदर तुम्हाला विद्यार्थ्याचा रिझल्ट लागणार आहे. वार्षिक निकाल सोबत असावा. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे गेल्या वर्षातील हजर दिवस तुम्हाला लागणार आहेत आणि विद्यार्थी यादी सुद्धा सोबत असू द्या. सोबत कोणता विद्यार्थी कोणत्या शाळेत गेला आहे, जर शाळा सोडून गेला असेल तर त्याची माहिती सुद्धा सोबत ठेवायची आहे, जी आपल्याला UDISE वरती प्रमोशन करताना उपयुक्त ठरणार आहे. आपल्यासमोर अशा पद्धतीचा मेनू येईल. उजव्या बाजूला तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत, जसं शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पंचवीस मध्ये विद्यार्थी प्रमोशन संदर्भातील टास्क सुरू झालेले आहे. यासाठी तुम्हाला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील जर कोणतं काम बाकी असेल तर ते अगोदर पूर्ण करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण तेवीस चोवीस या टॅबचा उपयोग करून मागील काही पेंडिंग काम असेल तर ते पूर्ण करून घ्यायचं आहे. आपण जर तेवीस चोवीस या टॅबवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेतील इयत्तानिहाय तुकडीनिहाय विद्यार्थी संख्या म्हणजे मुले मुली आणि एकूण या पद्धतीने पट पाहायला येईल, पाहता येईल. माझी शाळा इयत्ता पाचवी पर्यंत आहे म्हणून या ठिकाणी पाचवी पर्यंतचा डाटा तुम्हाला या ठिकाणी पाहता येतो. जर तुमची आठवी पर्यंत असेल, बारावी पर्यंतची असेल तर त्या सर्व वर्गाचा डाटा तुम्हाला इथे पाहता येतो. तो अगोदर बरोबर आहे का याची खात्री करून घ्या. जर हा बरोबर असेल तर परत चूज अकॅडमिक इयर या टॅबवरती क्लिक करा, म्हणजे आपण परत पाठीमागे याल. आता आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस चं प्रमोशन करायचं आहे, त्यासाठी चोवीस पंचवीस या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक विंडो येणार आहे जी की स्कूल इन्फॉर्मेशनची असणार आहे. यामध्ये तुमच्या शाळेची कॅटेगरी, खालचा वर्ग, वरचा वर्ग, स्कूल टाईप, मॅनेजमेंट, त्यानंतर तुमचं माध्यम, आणि तुमचं अकॅडमिक इयर म्हणजे शैक्षणिक वर्ष कधी सुरुवात होतं आणि कधी संपतं त्या संदर्भातील डेट आहेत. या सर्व बरोबर आहेत का याची खात्री करून घ्या. जर यामध्ये काही करेक्शन असेल तर आपण तालुका लॉग इनशी संपर्क करून यामध्ये करेक्शन करून घेऊ शकता. जर बरोबर असेल तर क्लोज या ऑप्शन वरती क्लिक करून क्लोज करा. आता आपल्या समोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसतो. जर तुम्ही डाव्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी शाळेच्या वेगवेगळ्या कामासंदर्भातील वेगवेगळे टॅब्स दिलेले आहेत आणि प्रमोशन संदर्भातील जे काम आहे ते आपल्याला प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी या टॅब मधून करायचं आहे. त्यासाठी त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर परत तीन ऑप्शन्स आणि गोचा एक ऑप्शन येतो. आता व्ह्यू समरी या टॅब मधून तुम्ही प्रमोशन संदर्भातील जी समरी आहे ती समरी पाहू शकता. प्रमोशन समरी सेक्शन वाईज म्हणजे शाळेतील वर्गनिहाय प्रमोशनचं जे काम आहे ते तुम्ही येथून पाहू शकता. आणि सगळ्यात शेवटी तुमच्या सर्व तुमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्याचं प्रमोशन झाल्यानंतर फायनलाइज प्रोग्रेशन हा टॅब उपयोगात आणून तुम्हाला ते फायनलाइज करायचं असतं. म्हणजे विद्यार्थी प्रमोशन सुद्धा करायचं आहे आणि केलेलं प्रमोशन फायनलाइज सुद्धा करायचं आहे. त्यासाठी फायनलाइज प्रमोशन हा टॅब वापरायचा आहे. प्रमोशनसाठी जाऊया. त्यासाठी गो या ऑप्शन वरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर परत काही सूचना आलेल्या आहेत, जसं की प्रमोशन केल्यानंतर class to be promoted one plus म्हणजे एका वर्गानं विद्यार्थी पुढे जाणार आहे. जर तुम्ही पास्ड हा ऑप्शन निवडला तर एका वर्गानं पुढे जाणार आहेत, म्हणजे दुसरीतला विद्यार्थी तिसरीत जाणार आहे. जर तुम्ही not passed केलं किंवा डिसकंटिन्यू बिफोर एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा अगोदरच त्यानं शाळा सोडली, रिपीटेड बाय चॉईस हा पर्याय तुम्ही निवडला तर विद्यार्थी त्याच वर्गामध्ये राहणार आहे, तो पुढच्या वर्गामध्ये जाणार नाही. त्यामुळे प्रमोशन मध्ये जे वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत ते ऑप्शन्स आपण काळजीपूर्वक निवडायचे आहेत. शाळेतील सर्व शाळा वर्गाचं प्रमोशन झालं की शेवटी तुम्हाला प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन हे सगळं प्रमोशन फायनलाइज करायचं आहे. प्रमोशन चला पाहूया. नमुन्यासाठी एका वर्गाचं आपण प्रमोशन करूया. या ठिकाणी सिलेक्ट क्लास आहे, आपण एखादा वर्ग सिलेक्ट करूया. त्यानंतर सिलेक्ट सेक्शन म्हणजे त्याची डिव्हिजन सिलेक्ट करायचे आहे आणि गो या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीची विंडो येणार आहे. यामध्ये विद्यार्थ्याचा कोड, त्याची बेसिक डिटेल्स, प्रोग्रेशन स्टेटस, त्याचे मार्क्स टाकण्यासाठीचा पर्याय आणि हजर दिवस, त्याचे स्टेटस, त्यानंतर तो कोणत्या वर्गात प्रमोट करायचा आहे, कोणत्या डिव्हिजनमध्ये प्रमोट होणार आहे, ती सर्व माहिती इथे दिसेल आणि स्टेटस या ठिकाणी पाहता येईल. उदाहरणासाठी आपण एखादा विद्यार्थी घेऊया. आता हा विद्यार्थी आहे, त्याला प्रोग्रेशन स्टेटसमध्ये सिलेक्ट या ऑप्शन वरती क्लिक केलं तर तुमच्या समोर पाच ऑप्शन येतात. आता हे पाच ऑप्शन आपण समजून घेऊया. पहिला ऑप्शन आहे प्रमोटेड, म्हणजेच तो पुढच्या वर्गात जाणार आहे. जर आपण हा ऑप्शन निवडला तर तो साहजिकच पुढच्या वर्गात जाणार आहे, पहिलीचा विद्यार्थी दुसरीत जाणार आहे. Not passed हा जर ऑप्शन आपण घेतला तर तो त्याच वर्गामध्ये राहणार आहे. हा पर्याय आपल्याला पाचवी आणि आठवीसाठी वापरता येईल, कारण या वर्षापासून आपण पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना नापास करू शकतो, त्यासाठी तो ऑप्शन इथे येणार आहे. त्यानंतर आहे प्रमोटेड विदाउट एक्झामिनेशन, म्हणजे एखाद्या विद्यार्थी परीक्षा न देता सुद्धा पुढच्या वर्गात गेला, म्हणजेच वयानुरूप आपण त्याला पुढच्या वर्गात प्रमोशन प्रवेश दिला असेल किंवा प्रमोट केलं असेल तर त्यासाठी प्रमोटेड विदाउट एक्झामिनेशन, परीक्षा न देताच त्याला पुढच्या वर्गात प्रवेश द्यायचा असेल तर हा ऑप्शन आपण निवडायचा आहे. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन, म्हणजे तो परीक्षेपूर्वीच त्यानं शाळा सोडली, शाळा त्यानं कंटिन्यू केली नसेल तर तो त्यासाठी हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी शेवटचा ऑप्शन आहे रिपीटर बाय चॉईस, म्हणजे पालकाच्या विनंतीवरून किंवा इतर काही कारणामुळे जर त्याला त्याच वर्गात बसवायचं असेल तर हा ऑप्शन निवडायचा आहे. लक्षात घ्या, प्रमोशन करत असताना हे पर्याय काळजीपूर्वक निवडा. शक्यतो आपण सर्वांनाच प्रमोट करत असतो, पण जर एखादा विद्यार्थी आपल्याला त्याच वर्गात ठेवायचा असेल किंवा परीक्षा न देता सुद्धा विद्यार्थी पुढच्या वर्गात पाठवायचा असेल तर त्यासाठीचे हे पर्याय काळजीपूर्वक निवडा. माझ्या केसमध्ये मी याला प्रमोट करणार आहे, त्यासाठी प्रमोटेड हा ऑप्शन निवडला. त्यानंतर या ठिकाणी त्याला तेवीस चोवीसच्या परीक्षेमध्ये जे मार्क्स पर्सेंटेज मिळाले असेल ते पर्सेंटेज आपण पूर्णांकामध्ये इथे टाकायचे आहे. त्यानंतर त्याचे जे हजर दिवस असतील तर ते हजर दिवस इथे आपण टाकायचे आहेत. त्यानंतर स्कूल स्टेटस, म्हणजे तो विद्यार्थी आपल्या शाळेत आहे का शाळा सोडून गेला आहे. आता तो जर आपल्या शाळेत शिकत असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल हा पर्याय निवडा. पण समजा तो विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल, म्हणजे टी सी घेऊन दुसऱ्या शाळेत गेला असेल तर त्यासाठी left school with T C or without T C हा पर्याय निवडा. म्हणजे शाळा सोडून गेला असेल, दुसरीसाठी तो दुसऱ्या शाळेत गेला असेल तर दोन नंबरचा पर्याय, आणि आपल्या शाळेत शिकत असेल तर स्टडी इन सेम स्कूल हा पर्याय निवडा. त्यानंतर त्याला दुसरीत कोणत्या डिव्हिजनमध्ये टाकायचं आहे ते डिव्हिजन टाका आणि अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करा. बघा या ठिकाणी स्टुडंट डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे, म्हणजे हा विद्यार्थी आपण अपडेट केला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करा. अगदी याचप्रमाणे तुमच्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्याची स्टेटस, त्याची पर्सेंटेज, हजर दिवस, त्यानंतर study studying in same school studying in same school या शाळेत शिकत आहे की शाळा सोडून गेला आहे तो पर्याय, त्याची डिव्हिजन, अशा पद्धतीने सर्व गोष्टी सिलेक्ट करून सर्व विद्यार्थी प्रथम अपडेट करून घ्या. अपडेट झाल्यानंतर फायनलाइज या टॅबवरती क्लिक करा. तुम्ही त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या वर्गाचा म्हणजे इयत्ता पहिलीचा डिव्हिजन एकचं स्टेटस तुम्हाला इथे पाहता येतं. बघा प्रमोटेड किती आहेत, एकच विद्यार्थी आपण प्रमोट करणार आहोत कारण एकच अपडेट केला आहे. Not passed किती आहेत, प्रमोटेड विदाउट एक्झामिनेशन किती आहेत, या पद्धतीचे सर्व रिपोर्ट्स तुम्हाला इथे पाहता येतील आणि हे सर्व माहिती बरोबर असेल तर कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही सर्व विद्यार्थ्याचं प्रमोशन करायचं आहे. परत आपण बॅक येण्यासाठी चूज अकॅडमिक इयर या ऑप्शनवरती क्लिक करा, चोवीस पंचवीस सिलेक्ट करा, त्यानंतर प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी मध्ये जावा. आता आपली सर्व शाळा तुमची प्रमोशनची झाली, त्यानंतर फायनलाइज प्रोग्रेशन या टॅबवरती क्लिक करून आपलं जे प्रोग्रेशन आहे ते इथून सबमिट करून फायनलाइज करायचं आहे. माझं बाकी आहे त्यामुळे मी हे सबमिट करत नाही. अगदी याच पद्धतीने आपण युडायस पोर्टलमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी जे प्रमोशनचं काम आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. आशा करतो तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. या व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या असेल तर ती मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.